शिवराय बांधवांनो, सर्वप्रथम तर हे सांगाल की मराठा समाज लढतोय त्याच्या जातीला, त्याच्या लेकराबाळाचं कल्याण व्हावं म्हणून आरक्षण मिळावं. समाज कधीच कोणाच्या विरोधामध्ये गेला नाही की एखाद्या समाजाचं वाटोळं व्हावं, एखाद्या समाजाला आरक्षण मिळू नये, ही भूमिका त्याची कधीच नव्हती. विषय दुसरा आणि महत्त्वाचा म्हणजे एखाद्या व्यक्तीने एवढे प्रयत्न केले की जाती जातीमध्ये भांडणं लागावं, समाजामध्ये भांडण लागावं, वाद पेटाव, दंगली पेटाव, पण मराठा समाज हा खूप संयमी आहे. संघर्षयोद्धा मनोजदादांनी सांगितलं, शांत राहा, संयमी राहा. त्यामुळे आमचा फोकस आमच्या समाजातील बांधवांना आरक्षण कसं मिळत राहील, जास्तीत जास्त नोंदी कशा निघतील यावर आहे. पण यांनी हद्दच केली आता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये माता माऊल्यांना जो इज्जत देतो आपण, रिस्पेक्ट देतो, त्यानं त्या गोष्टीमध्ये हात घातलेला आहे. आता मराठा समाजांच्या आया बहिणींबद्दल, माता माऊल्यांबद्दल वक्तव्य केलेलं आहे. व्हिडिओ कोणासाठी आहे? हा व्हिडिओ गेला पाहिजे प्रशासनापर्यंत. महाराष्ट्रातील जे प्रशासन आहे, जी पोलीस व्यवस्था आहे, यांनी खुद यामध्ये लक्ष घालावं की सगळ्या गोष्टी करून झालं तरी मराठा समाज शांत आहे. पण आज जेव्हा माता माऊल्यावर, आया बहिणीवर विषय लागला आहे तरीसुद्धा समाजाने शांत राहावे का? आणि आज समाज तरी पण शांत आहे, याचा उद्रेक होऊ नये याची काळजी नक्कीच पोलीस प्रशासनाने घेणं गरजेचं आहे. नक्कीच जमलं तर हा व्हिडिओ पोलीस प्रशासनामध्ये पाठवा. कोण काय करते हे मला सांगायची गरज नाही, कारण त्या व्यक्तीचं नाव घ्यायला तेवढा मोठा नाही आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण जो नीच वृत्तीचा व्यक्ती ना, त्यांना सगळ्या हद्द पार केलेल्या आहेत. मराठ्यांना हद्द पार करायची वेळ आली नाही पाहिजे, ही जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची आहे. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा, 7 कोटी मराठा.